नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनल वरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण रायगड D C C bank भरती दोन हजार चोवीस पंचवीस चे आज जे वेगवेगळ्या बॅच मध्ये पेपर झालेले आहेत त्या सर्व पेपरचं स्वरूप आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. आज जर विचार केला तर तीन वेगवेगळ्या बॅच मध्ये हे पेपर झालेले आहेत मित्रांनो, म्हणजेच तीन शिफ्ट मध्ये हे पेपर झालेले आहेत. संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत, कारण यावरती बहुतेक विद्यार्थ्यांचे कॉल एस एम एस येत होते. नक्की पेपरचं स्वरूप कसं होतं, कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते, कोणकोणत्या टॉपिकचा समावेश होता, त्याच सोबत आपल्याला कोणकोणत्या विषयावरती प्रश्न विचारले गेले होते, कोणकोणत्या विषयावरती किती प्रश्न विचारले गेले होते, तर या सर्व गोष्टींवरती चर्चा आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण करणार आहोत. तर त्यासाठी व्यवस्थित या व्हिडिओला पूर्ण बघा. त्याच सोबत अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही विद्यार्थ्यांनी प्रश्न देखील अशा स्वरूपामध्ये नोट करून इथं पाठवलेले आहेत. सर्वप्रथम त्या सर्व विद्यार्थ्यांचा मनापासून आभारी आहोत. ठीक आहे, तर आता आपण या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर सर्वप्रथम आपण तिन्ही शिफ्टचे जे पेपर झालेले आहेत तर त्यांचं एकत्रित स्वरूप या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. अतिशय हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार मित्रांनो, डिटेलमध्ये माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मी देणार आहे. तर चला आता बघा, सर्वप्रथम आपण प्रत्येक विषयानुसार किती प्रश्न विचारले गेले होते या गोष्टीवरती चर्चा करूया, तर जेणेकरून आपल्याला कोणकोणत्या विषयावरती किती प्रश्न विचारले जात आहेत ते तुम्हाला इथं समजून येणार आहे. तर बघा, यामध्ये जर कॉमनली विचार केला तर बघा, मराठी आणि इंग्रजी हे विषय दिले नव्हते आपल्याला अभ्यासक्रमामध्ये. ठीक आहे, तरी देखील मी तुम्हाला जेव्हा अभ्यासक्रमाचा व्हिडिओ दिला होता तेव्हा सांगितलं होतं की मराठी आणि इंग्रजी या विषयावरती देखील तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात, याही विषयांचा तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं असणार आहे. तर बघा, मराठीवरती दहा प्रश्न विचारले जात आहेत, इंग्रजी या विषयावरती दहा प्रश्न विचारले जात आहेत. आता पुढे मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता याच्यावरती कोणकोणत्या टॉपिकवरती कसे प्रश्न आले होते हे जे विद्यार्थ्यांनी पाठवलेले आहेत याच्यावरती देखील आपण चर्चा करणार आहोत, त्या डिटेलमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. परंतु त्या अगोदर सर्वप्रथम प्रत्येक विषयावरती किती प्रश्न विचारले गेले होते या गोष्टीवरती आपण चर्चा करूयात. आता पुढे बघा, मराठी झालं, इंग्रजी झालं, त्यानंतर गणित, गणित या विषयावरती दहा प्रश्न विचारले गेले होते. त्यानंतर पुढे जर विचार केला तर बुद्धिमत्ता या विषयावरती दहा प्रश्न विचारले गेले होते. त्यानंतर बुद्धिमत्ता याच विषयावरती थर्ड शिफ्टचे काही विद्यार्थ्यांशी बोलणं झालेलं आहे. तर या थर्ड शिफ्टला जर विचार केला तर बुद्धिमत्ता या विषयावरती तेव्हा त्यांना प्रश्न विचारले गेले नव्हते. थोडक्यात चार पाच प्रश्न किंवा दोन तीनच प्रश्न विचारले गेले होते असं देखील विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. परंतु पहिल्या आणि दुसऱ्या शिफ्टला हेच स्वरूप कंटिन्यू होतं. मराठीवरती दहा प्रश्न, इंग्रजीवरती दहा प्रश्न, गणितावरती दहा प्रश्न, बुद्धिमत्तावरती दहा प्रश्न. पुढे जर म्हटलं तर आपले जे बाकीचे विषय आहेत संगणक व माहिती तंत्रज्ञान, संगणक या विषयावरती कोणत्या शिफ्टला प्रश्न विचारला गेला नव्हता, त्याच्यामुळे संगणक या विषयाचा तुम्हाला अभ्यास करायचा नाहीये मित्रांनो. त्याच सोबतच चालू घडामोडीचा जर विचार केला तर चालू घडामोडी देखील तुम्हाला विचारले जात नाहीये. चुकून जर आले तर तुम्हाला एक ते दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात, याच्यावरती चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जात नाहीयेत.
पुढे जर म्हटलं तर बघा बँकिंग सह झालं, ठीक आहे. आता इथे जर म्हटलं तर बँकिंग व सहकार, आता इथे व्यवस्थित समजून घ्या मित्रांनो. आता आपले हे जे बाकीचे विषय आहेत याच्यावरती तुम्हाला किती प्रश्न विचारले गेले होते, इथे बँकिंग व सहकार या विषयाचा आपण विचार करत आहोत. आता इथे जर म्हटलं तर बँकिंग व सहकार यातील जर म्हटलं तर सहकार या विषयावरती तुम्हाला जास्त प्रश्न विचारले नव्हते, फक्त बँकिंगच्या रिलेटेड तुम्हाला जास्त प्रश्न विचारले जात आहेत. जवळपास तुम्हाला दहा ते पंधराच्या आसपास हे प्रश्न विचारले जात आहेत मित्रांनो बँकिंग वरती. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर पुढे बघा आता कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था याच्यावरती जरी म्हटलं तर पाच सहा प्रश्न तुम्हाला विचारलेले बघण्यासाठी भेटतात. म्हणजे बँकिंग सहकार, सहकारचे दोन तीन प्रश्न, त्याच्यासोबत बँकिंगचे समजा आपण इथं कॅल्क्युलेशन केलं तर इथं बँकिंगचे दहा प्रश्न पकडूयात, सहकारचे तुम्हाला पाच प्रश्न विचारले गेले. त्यानंतर कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, ठीक आहे, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था या विषयावरती तुम्हाला पाच प्रश्न विचारले जातात, म्हणजे टोटल वीस प्रश्न तुम्हाला विचारले जातात. आतापर्यंत जर म्हटलं तर आपण हे कॅल्क्युलेशन केलं, हे तिन्ही शिफ्टला जवळपास याच स्वरूपामध्ये तुम्हाला प्रश्न विचारलेले बघण्यासाठी भेटले होते मित्रांनो. आता बघा यामध्ये जर सांगितल्याप्रमाणे मराठी, त्यानंतर इंग्रजी, त्यानंतर गणित बुद्धिमत्ता, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर बँकिंग सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर अजून एक महत्त्वाचा विषय राहिला सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान यावरती जर म्हटलं तर इतिहासावरती तुम्हाला थोडे जास्त प्रश्न विचारले बघण्यासाठी भेटत आहे. यामध्ये जर म्हटलं तर पाच ते सहा प्रश्न इतिहासावरती विचारले जात आहेत आणि भूगोलावरती जर म्हटलं तर भूगोलावरती तुम्हाला पाच ते सहा प्रश्न विचारले जात आहेत. तर या स्वरूपाचं संपूर्ण आपलं पेपरचं स्वरूप होतं मित्रांनो. टोटल जर म्हटलं तर हे चाळीस झाले मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता याच्यावरती हे चाळीस प्रश्न झाले. त्यानंतर हे जर म्हटलं तर बँकिंग सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था हे वीस प्रश्न झाले, म्हणजे एकूण साठ प्रश्न इथपर्यंत झाले. त्यानंतर सामान्य ज्ञान याच्यावरती जर म्हटलं तर दहा बारा दहा बारा प्रश्न विचारले जातात. टोटल जर म्हटलं तर या स्वरूपामध्ये जर हे आपण वीस पकडले तर टोटल अशा स्वरूपामध्ये जर म्हटलं तर आपला जो पेपर आहे मित्रांनो हा ऐंशी ते नव्वद मार्काचा या स्वरूपामध्ये पेपरला आपल्याला प्रश्न विचारले जात आहेत मित्रांनो, ठीक आहे. तर या टाईपचे तुम्हाला प्रश्न विचारले जातात. प्रत्येक विषयावरती कशा प्रकारचे पेपरला प्रश्न विचारले गेलेत हे देखील मी तुम्हाला इथं सांगून घेतलेलं आहे, ठीक आहे. तर यामध्ये जर म्हटलं तर टोटल आता असं जर कॅल्क्युलेशन केलं तर ऐंशी होतात, बाकीचे जे दहा प्रश्न होत आहेत इथे जर म्हटलं तर इथे थोडे आपल्याला सामान्य ज्ञानमध्ये पाच सहा प्रश्न एक्स्ट्रा, त्यासोबत बँकिंग याच्यामध्ये तुम्हाला पाच सहा प्रश्न एक्स्ट्रा, या स्वरूपामध्ये तुम्हाला संपूर्ण पेपरचं स्वरूप आजच तुम्हाला बघण्यासाठी भेटलं होतं. आता यामध्ये काही गोष्टी आपण अतिशय महत्त्वाच्या जाणून घेणार आहोत मित्रांनो, जे की जर तुमचा पेपर असेल किंवा तुम्हाला अजून डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर त्या दृष्टिकोनातून अतिशय हे महत्त्वाचं असणार आहे मित्रांनो.
तर या गोष्टींवरती आता आपण चर्चा करणार आहोत. परंतु पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर अतिशय तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती देऊन घेतो मित्रांनो. बघा मित्रांनो, आता लेटेस्ट जर म्हटलं तर रेल्वेमध्ये ग्रुप डी या संवर्गातील अठ्ठावन्न हजार पेक्षा जास्त जागांसाठी नवीन पदभरती येणार आहे मित्रांनो. ऑलरेडी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तेवीस चोवीस तारखेपासून ऑनलाईन अर्ज भरायला देखील सुरुवात होत आहे. तर त्या हेतूने अतिशय महत्त्वाच्या पुस्तकांची नावे किंवा लिस्ट मी तुम्हाला यामध्ये देत आहे, जे की तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहे. तर यामध्ये बघा, हे सर्व पुस्तकं स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची असणार आहेत मित्रांनो, ज्यांची यादी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने देत आहे. सर्वप्रथम लेटेस्ट झालेल्या जेवढे पण क्वेश्चन पेपर आहेत ते तुम्हाला या पुस्तकामध्ये बघण्यासाठी भेटून जातील. यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या प्रश्नपत्रिका आणि कोणकोणत्या वर्षीच्या या प्रश्नपत्रिका असणार आहे याच्याबद्दल माहिती दिलेली आहे, जी की तुम्ही इथं बघू शकता. हे एक पुस्तक असणार आहे, हे तुम्ही मार्केटमधून उपलब्ध झालेले आहे, तिथून खरेदी करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे या सर्व ज्या क्वेश्चन पेपर आहेत त्या मित्रांनो, आता लेटेस्ट जर म्हटलं तर तुम्हाला सर्व या क्वेश्चन पेपर हिंदीमध्येच बघण्यासाठी भेटतात. परंतु स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचे हे जर पुस्तक तुम्ही खरेदी केलं तर यामध्ये हे सर्व जे क्वेश्चन पेपर आणि इतर जी पण माहिती प्रश्न संच वगैरे आहेत हे सर्व तुम्हाला मराठी भाषेमध्ये बघण्यासाठी भेटून जाईल. आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सर्वत्र हे उपलब्ध झालेले आहेत मित्रांनो. जवळच्या पुस्तक स्टोअरला भेट देऊन तुम्ही आरामशीर हे पुस्तकं खरेदी करू शकता किंवा ऑनलाईन देखील अमेझॉन फ्लिपकार्ट वरून हे पुस्तकं तुम्ही ऑर्डर करू शकता. स्पेशल रेल्वे पदभरतीतील ग्रुप डी या संवर्गातील पदभरतीसाठी त्याचा डेमो पेज देखील तुम्हाला थोडक्यात इथं दाखवून घेतो मित्रांनो. डेमो पेज कसा असणार आहे तर बघा, इथं मी हे पीडीएफ ओपन करून घेतलेलं आहे. यामध्ये लेटेस्ट आलेल्या ज्या पण क्वेश्चन पेपर आहेत ते तुम्हाला इथं बघण्यासाठी भेटून जातील. ठीक आहे, त्यानंतर हे सर्व तुम्हाला त्याचं स्वरूप वगैरे तुम्हाला या स्वरूपामध्ये बघण्यासाठी भेटेल, जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. तर या स्वरूपामध्ये मराठी भाषेसाठी मराठी भाषेतून हे पुस्तक तुम्ही वापरू शकता, कारण आता या वर्षी जर म्हटलं तर आता मराठीमध्ये देखील तुम्ही पेपर देऊ शकता. इथून मागे जर म्हटलं तर फक्त हिंदीमध्येच पेपर व्हायचे, तर या सर्व क्वेश्चन पेपर हिंदीमध्येच अवेलेबल होते. परंतु जर म्हटलं तर आता स्मार्ट स्टडी पब्लिकेशनच्या माध्यमाने या सर्व क्वेश्चन पेपर तुम्हाला मराठी भाषेमध्ये उपलब्ध करून देण्याचं काम सुरू झालेलं आहे मित्रांनो. तर याचा देखील तुम्ही लाभ घ्यायला विसरू नका. चला आता पुढे व्हिडिओ आपण कंटिन्यू करत आहोत. प्रत्येक विषयानुसार कोणकोणत्या टॉपिकवरती कसे प्रश्न विचारले गेले होते ते आता आपण जाणून घेत आहोत. काही विद्यार्थ्यांनी प्रश्न देखील पाठवलेले आहेत, ते प्रश्न देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आता प्रत्येक विषयानुसार कोणकोणत्या टॉपिकवरती भर देण्यात आला होता ते जाणून घेऊया. तर मराठीवरती जर म्हटलं तर आपल्याला जो पॅटर्न आहे जवळपास सारखाच सर्व शिफ्टला बघण्यासाठी भेटलेला आहे. त्यामध्ये समानार्थी, ठीक आहे, विरुद्धार्थी या अर्थाचे तुम्हाला जे शब्द असतात याच्यावरती कमीत कमी चार ते पाच प्रश्न विचारले जातात. आता काही विद्यार्थी असं देखील विचार करतील की जर म्हटलं तर प्रत्येक विषयावरती तुम्ही सांगितल्याप्रमाणे दहाच प्रश्न आले होते, परंतु आता मी काही वेगवेगळे टॉपिक मी तुम्हाला देत आहे. जसे की हा पहिला टॉपिक झाला, दुसरा टॉपिक देतोय, तिसरा टॉपिक देतोय, याच्यावरती प्रत्येक टॉपिकवरती चार पाच चार पाच प्रश्न विचारले जातात मित्रांनो. आता हे तिन्ही शिफ्टचे एकत्रित सांगत आहेत, त्याच्यामुळे थोडेसे इथं प्रश्न एक्स्ट्रा होऊ शकतात, परंतु हे जे टॉपिक आहे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. ठीक आहे, तर बघा आता हा जो पॅटर्न इथं फॉलो होत आहे मित्रांनो rdcc bank भरतीचा, अतिशय म्हणजे अतिशय वेगळाच हा पॅटर्न आहे मित्रांनो. याच्यावरती जर म्हटलं तर एखादा जर टॉपिक घेतला एखादा टॉपिक घेतला तर त्याच टॉपिकवरती चार चार पाच प्रश्न तुम्हाला विचारलेले बघण्यासाठी भेटत आहे. ठीक आहे, त्यामुळे हे जे टॉपिक आहेत मित्रांनो हे तुमच्यासाठी महत्वाचे असणार आहे. मराठीमध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द याच्यावरती चार पाच प्रश्न विचारले जातात. त्यानंतर वचन, ठीक आहे, वचन व लिंग याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात चार पाच प्रश्न. आता त्याच्यामध्ये वचन म्हणजे एक वचन अनेक वचन या टाईपचे प्रश्न, ठीक आहे. त्यानंतर लिंग मध्ये आपल्याला स्त्रीलिंगी पुल्लिंगी ह्या टाईपचे प्रश्न तुम्हाला जे विचारले जातात ते तुम्हाला इथं हे जे शब्द असतात ते तुम्हाला सांगायचे असतात मित्रांनो, या टाईपचे तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तिसरा अजून एक महत्वाचं म्हणजे आपल्याला अजून एक महत्वाचा टॉपिक आहे मित्रांनो. हा जो टॉपिक असणार आहे जसं की आपल्याला एक वाक्य दिलं असतं, ठीक आहे, एक वाक्य दिलं असतं आणि या वाक्यासाठी एक योग्य शब्द कोणता येईल, ठीक आहे, तर तो आपल्याला सांगायचा होता, ठीक आहे, म्हणजे सांगायचा असतो. या टाईपचे तुम्हाला एक दोन एक दोन प्रश्न विचारले जातात. म्हणजेच जे समूह दिलेला असतं, शब्दांचा समूह म्हणजेच वाक्य दिलं असतं, त्याच्यासाठी एक योग्य कोणता शब्द इथं बसेल या टाईपचा प्रश्न तुम्हाला विचारला जातो. आणि हे जे पॅटर्नचं स्वरूप इथं फॉलो होत आहे जसे की समानार्थी विरुद्धार्थी वचन लिंग, हे प्रत्येक प्रश्नामध्ये तुम्हाला दोन दोन शब्द दिलेले असतात. जसं की या विद्यार्थ्यांना बघा एकदम चांगलं डिटेलमध्ये पाठवलेलं आहे. जसं की इथे बघा आता आपल्याला हे समानार्थी विरुद्धार्थी किंवा लिंग वचन हा जो एकच प्रश्न असणार, जसं की आधुनिक त्यानंतर प्रतिगामी, आता हा प्रश्न विचारलाय तर याचा तुम्हाला विरुद्धार्थी शब्दाचा विचारला होता, ठीक आहे, विरुद्धार्थी, तर विरुद्धार्थी शब्द तुम्हाला सांगायचा होता. हा एकच प्रश्न आहे आपल्याला प्रश्नामध्ये दिलेला असता, आधुनिक व प्रतिगामी, आधुनिक व प्रति प्रतिगामी या शब्दांचे आपल्याला योग्य विरुद्धार्थी असले असलेले जे शब्द आहेत ते पर्यायामधून तुम्हाला निवडायचे होते आणि त्याच्यासाठी देखील दोन दोन तुम्हाला वेगवेगळे जे शब्द होते ते पर्यायामध्ये दिलेले बघण्यासाठी भेटले होते. म्हणजे प्रत्येक जर म्हटलं तर हे जे प्रश्न विचारले जातात समानार्थी विरुद्धार्थी शब्द, वचन लिंग, त्यानंतर इथं वाक्यरचना त्याच्यासाठी जो योग्य शब्द आहे तो आपल्याला सांगायचा असतो. तर हे जे आपले महत्वाचे दोन तीन टॉपिक मी तुम्हाला सांगितले हेच तुम्हाला जास्तीत जास्त विचारले जातात आणि प्रत्येक याच्यामध्ये या टाईपचे दोन दोन प्रश्न तुम्हाला बघण्यासाठी भेटलेले होते, म्हणजे दोन दोन शब्द आणि त्यांची उत्तर तुम्हाला सांगायची होती, ठीक आहे. तर बघा या विद्यार्थ्यांनी कोणकोणते पाठवलेले आहेत त्याला आठवल्याप्रमाणे, तर इथे बघा बघा जर म्हटलं तर इथे बघा इथं वानर दिले आणि त्यानंतर इथं काहीतरी घोडिंग की काहीतरी शब्द होता, तर याचा आपल्याला जे अनेक वचन आहे किंवा लिंग मध्ये बदल करायचा होता या टाईपचा प्रश्न होता. पुढे जर म्हटलं तर बघा व्यवस्थित दिसत नाही. त्यानंतर पृथ्वी आणि लक्ष्मी, ठीक आहे, पृथ्वी व लक्ष्मी, तर या शब्दांसाठी पृथ्वी व लक्ष्मी या शब्दांसाठी आपल्याला योग्य समानार्थी शब्द की विरुद्धार्थी शब्द हे तुम्हाला विचारलं होतं. तर हा एक प्रश्न झाला. त्यानंतर जर विचार केला तर इथं काय लिहिलेलं आहे ते व्यवस्थित दिसत नाही, काय अडचण नाही.
तर पुढे बघा, इथे जर म्हटलं तर पुढील आपल्याला काय दिलेलं आहे, अधिक आणि एक इथं काय देव माणूस की कोणता तरी शब्द दिलेला आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला इथं दिलं होतं, सॉरी नास्तिक आहे वाटतं हा शब्द, नास्तिक बरोबर, काही विद्यार्थ्यांनी नास्तिक शब्द सांगितला होता म्हणजे हे सांगितलं असेल. इथं देव माणूस आणि आस्तिक, ठीक आहे, देव माणूस हा शब्द आहे, देव माणूस आणि दुसरा आहे आस्तिक, तर याचे आपल्याला विरुद्धार्थाचे शब्द इथं आपल्याला विचारले होते, जे की त्या विद्यार्थ्यांनी उत्तर देखील इथं पाठवलेले आहेत, नास्तिक आणि अजून एक दुसरा एक शब्द दिलेला आहे. ठीक आहे, या टाईपचे तुम्हाला प्रश्न विचारले जातात. पुढे जर म्हटलं तर आधुनिक, त्यानंतर प्रतिगामी या शब्दाचे आपल्याला विरुद्धार्थी शब्द विचारले होते. त्यानंतर इथं गवळण आणि बोकड याचे आपल्याला विरुद्धार्थी किंवा समानार्थीचे शब्द विचारले होते. पुढे जर म्हटलं तर कल्पवृक्ष आणि पुढे काहीतरी अजून एक शब्द होता त्याच्यासाठी तुम्हाला विचारलं होतं. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर दगड आणि गवळंकी काहीतरी शब्द होता. त्यानंतर मृदू आणि अग्रज अशा प्रकारचे शब्द होते, याचे समानार्थी विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारले होते. त्यानंतर फळे आणि फळे आणि दुसरे एक मळे, ठीक आहे, फळे आणि मळे, तर याचं आपल्याला एक वचन सांगायचं होतं, तर या जे शब्दाचं एकच प्रश्नामध्ये तुम्हाला विचारलं होतं. पुढे जर म्हटलं तर पुढे बघा काय दिलेलं आहे विद्यार्थ्यांनी, राष्ट्रीय उद्यान विचारलं होतं. ठीक आहे, सर्वात मोठं राज्य राष्ट्रीय उद्यान उद्यान विचारलं होतं, सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान कोणतं ते तुम्हाला विचारलं होतं. ठीक आहे, त्यानंतर जर म्हटलं तर दौलताबाद, हा इथं जर म्हटलं तर काहीतरी चांद मिनार, मिनार, ठीक आहे, मिनारावरती प्रश्न आला होता. चांद मिनारवरती जर म्हटलं तर हे कोणी बांधलेलं आहे की काय असा तरी प्रश्न होता मित्रांनो, मिनारावरती प्रश्न होता परंतु. आणि इथं जर म्हटलं तर राष्ट्रीय जे उद्यान आहे मित्रांनो, सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान याच्यावरती प्रश्न आलेला होता. ठीक आहे, इथं जीकेचे देखील काही चार पाच प्रश्न आपण इथं बघितले. आता पुढे बघूया, तर पुढे आपल्याला अजून कोणकोणत्या महत्वाच्या टॉपिक वरती प्रश्न विचारले गेले होते. मराठीचं तुम्हाला स्वरूप सांगितलं. आता पुढे जर म्हटलं तर जीके जीएस वरती देखील चर्चा करणार आहोत, परंतु त्या अगोदर जर म्हटलं तर आता फक्त स्वरूप सांगून घेतो. इंग्रजी विषयावरती जर म्हटलं तर आपल्याला समानार्थी विरुद्धार्थी हेच तुम्हाला चार पाच प्रश्न विचारले जात आहेत. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला इनकरेक्ट स्पेलिंग, इनकरेक्ट स्पेलिंग याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जातोय. इनकरेक्ट सेंटेन्स, ठीक आहे, इनकरेक्ट सेंटेन्स याच्यावरती प्रश्न विचारला जातो. एखादा सेंटेन्स दिलेला असतं त्यातील आपल्याला इनकरेक्ट जो वर्ड आहे तो आपल्याला चॉईस करायचा असतो, सिलेक्ट करायचा असतो, या टाईपचे प्रश्न होतात. म्हणजे इंग्लिश अतिशय बेसिक आणि इझी लेवलचं तुम्हाला विचारलेलं बघण्यासाठी भेटलं होतं. ठीक आहे, या टाईपचे इंग्लिशवरती तुम्हाला प्रश्न विचारले होते मित्रांनो. बाकी जर म्हटलं तर आपल्याला या हा जो पॅटर्न आहे फॉलो झालेला बघण्यासाठी भेटला होता. तर इंग्लिशही जर म्हटलं तर अतिशय सोपं विचारलं जात आहे मित्रांनो. तर चला पुढे जर म्हटलं तर पुढे बघा, मराठी इंग्रजी तुम्हाला सांगितलं, या टाईपचे प्रश्न विचारले जातात. पुढे जर म्हटलं तर गणित, गणितावरती जर म्हटलं तर आपल्याला जे सरळ वाढ व्याज आहे मित्रांनो, ठीक आहे, सरळ वाढ व्याज याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जात आहेत. त्यासोबत जर म्हटलं तर आपल्याला शेकडेवारीवरती शक्यता प्रश्न नाही, व्याजावरतीच थोडे प्रश्न विचारले गेलेत. ठीक आहे, त्यानंतर जर म्हटलं तर आपल्याला जो काम काळ वेग आहे, ठीक आहे, काम काळ वेग, काम काळ वेग याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले गेलेत मित्रांनो. ठीक आहे, हे थर्ड शिफ्टचं सांगत आहे मित्रांनो, थर्ड शिफ्टला या टाईपचे प्रश्न विचारलेले होते. मात्र गणितावरती जर म्हटलं तर बघा, गणितावरती जर म्हटलं तर पहिल्या शिफ्टला गणितावरती जर म्हटलं तर दहा प्रश्न विचारले होते, बुद्धिमत्तावरती दहा प्रश्न विचारले गेले होते. तर पहिल्या शिफ्टला हे जे दहा प्रश्न बुद्धिमत्तावरती विचारले होते ते सगळे जे अंक आपल्याला जे अंकांवरती प्रश्न असतात ना त्या टाईपचे प्रश्न होते, म्हणजे नंबर सिरीज वरती होते. ठीक आहे, नंबर सिरीज वरती तुम्हाला प्रश्न विचारलेले बघण्यासाठी भेटले होते. तर या विद्यार्थ्यांनी जे पाठवलेले त्याच्यामध्ये बहुतेक सात आठ प्रश्न त्याला आठवले, त्यांनी डायरेक्टली नोट करून देखील आणले, ते देखील मी पुढे तुम्हाला दाखवून घेणार आहे. म्हणजे बुद्धिमत्तावरती जर म्हटलं तर एकच टॉपिक वरती दहा प्रश्न, जसे की इथं नंबर सिरीज वरती दहा प्रश्न आले होते तर नंबर सिरीज वरतीच, इथं अंक सिरीज वरती प्रश्न आले होते तर अंक सिरीज वरतीच तुम्हाला नऊ ते दहा प्रश्न, एवढा म्हणजे एवढा एकच टॉपिक वरती प्रश्न विचारला होता. आणि हा जो पॅटर्न आहे अतिशय वेगळा, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्यांना जर हा टॉपिक व्यवस्थित केला असेल तर त्याला सर्वच प्रश्न सुटतील आणि जर तो टॉपिक त्यांनी केला नसेल तर एकही प्रश्न सुटणार नाही. आणि असाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले गेले, म्हणजे पॅटर्न एवढा वेगळा विचारला गेलाय अतिशय, म्हणजे आतापर्यंत जर म्हटलं तर या टाईपची एक्झाम कुठेच आणि कोणीच घेतलेली नाहीये असं म्हणायला हरकत नाही. एक टॉपिक धरला तर त्या टॉपिक वरतीच नऊ ते दहा प्रश्न, बाकीच्या टॉपिकचा विचारच नाही. आताच सांगतो, जर तुम्ही म्हटलं तर तुम्ही विचारून बघा पहिल्या शिफ्टला विद्यार्थ्यांना. तर बघा इथे जर म्हटलं तर बुद्धी गणिताचं सर्वप्रथम जाणून घेऊया. वर्तुळावरती वर्तुळावरती प्रश्न विचारले गेले होते, वर्तुळावरती पाच ते सहा प्रश्न डायरेक्टली विचारले गेले होते वर्तुळावरतीच नसते. ठीक आहे, त्यानंतर जर म्हटलं तर एक छोटस आपल्याला छेदामध्ये काहीतरी गणित होतं, त्याची आपल्याला एन ची किंमत काढायची होती, या टाईपचं काहीतरी गणित होतं ते आपल्याला सोडवायचं होतं. बाकी जास्तीत जास्त वर्तुळाची त्रिज्या, त्यानंतर व्यास याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला गेला होता. त्यानंतर बाहेरून जी शिरोबिंदूची रेषा असते त्याचा काहीतरी प्रश्न होते, म्हणजे वर्तुळा वर्तुळावरतीच तुम्हाला पाच ते सहा प्रश्न विचारले गेले होते. ठीक आहे, सात ते आठ म्हणायला देखील हरकत नाही. आणि बाकीचं जर म्हटलं तर थर्ड शिफ्टच्या सेकंड शिफ्टला जे प्रश्न विचारले होते ते त्रिकोणावरती थोडेफार प्रश्न विचारले गेले होते. आता हे काय करत आहे मित्रांनो, की एक टॉपिक घेत आहेत, कोणता एक टॉपिक घेतात आणि त्याच्यावरती प्रश्न डायरेक्टली सात ते आठ विचारून टाकतात आणि बाकीच्या जर म्हटलं तर बाकीच्या टॉपिकचा विचारच करत नाही. आता पुन्हा सांगतो, बुद्धिमत्ताचं जर म्हटलं तर जी नंबर सिरीज आहे मित्रांनो, नंबर सिरीज वरती जर म्हटलं तर डायरेक्टली सात ते आठ प्रश्न त्याच सिरीज वरती प्रश्न विचारले गेलेत, नऊ ते दहा प्रश्नांपैकी दुसरं काहीच विचारलं गेलं नाही. पहिल्या शिफ्टला जर म्हटलं तर दहाच्या दहा प्रश्न डायरेक्टली नंबर सिरीज वरतीच विचारले गेलेत. नंबर सिरीज म्हणजे जसं की इथं दहा आले, त्यानंतर इथं वीस आले, तर इथं प्रश्न चिन्ह तर पुढे चाळीस आहे, तर या प्रश्न चिन्हाच्या जागी काय येईल ते आपल्याला सांगायचं असतं. या टाईपचे जे नंबर सिरीजचे प्रश्न आहेत ते तुम्हाला जास्त विचारलेले बघण्यासाठी भेटले होते. म्हणजे गणित व बुद्धिमत्ता जर म्हटलं तर आपल्याला आतापर्यंत जर म्हटलं तर बुद्धिमत्तावरती नंबर सिरीज वरतीच दहा प्रश्न विचारले गेले आणि गणितावरती जर म्हटलं तर एक तर वर्तुळावरती, त्रिकोणावरती किंवा आपल्याला जे दहावीचं गणित भूमिती होतं, ठीक आहे, भूमिती, दहावीची भूमितीवरती तुम्हाला प्रश्न विचारले होते, या टाईपचे प्रश्न विचारले जात आहेत. आणि एक जर टॉपिक धरला, जसं की इथं वर्तुळ धरला तर वर्तुळावरतीच डायरेक्टली दहा प्रश्न किंवा सात आठ प्रश्न, त्रिकोण धरला तर त्रिकोणावरती सात ते आठ किंवा दहा प्रश्न तुम्हाला विचारलेले बघण्यासाठी भेटलेले आहेत. ठीक आहे, तर हे झालं गणित व बुद्धिमत्ताचं स्वरूप मित्रांनो. बँकिंग सहकाराचं जर म्हटलं तर बँकिंग सहकाराचं जर म्हटलं तर आरबीआय वरती, आरबीआय वरती जर म्हटलं तर आरबीआय बँकेवरती जर म्हटलं तर सात ते आठ प्रश्न याच्यावरतीच विचारले गेलेत. याचं जर म्हटलं तर बँकिंगची बँका, त्यानंतर आरबीआयचं कार्य, नियम कोणते आहेत, याच्यावरती आपल्याला वेगवेगळे पर्याय जे दिलेले आहेत असायचे, त्यावरती तुम्हाला प्रश्न विचारलेले बघण्यासाठी भेटले होते. म्हणजे बँकिंग क्षेत्रात जर म्हटलं तर आरबीआय वरती थोडा जास्त भर दिलेला बघण्यासाठी भेटतोय. आणि बाकी जर म्हटलं तर एक टॉपिक जर त्यांनी फॉलो केला तर त्याच टॉपिकवरती सात ते आठ प्रश्न त्यांनी विचारून टाकलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, त्यानुसार तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती भर द्यायचा तर तुम्ही स्वतः ठरवा. संगणकावरती काय प्रश्न विचारले गेले नव्हते मित्रांनो, त्यामुळे संगणक नाही केलं, चालू घडामोडीकडे थोडं दुर्लक्ष केलं तरी चालेल. मात्र बँकिंग व्यवस्थित करा. सामान्य ज्ञानामध्ये जर म्हटलं तर आपल्याला शिवाजी महाराजांचा इतिहास त्याच्यावरती थोडं लक्ष द्यायचं आहे, भूगोलाकडे तुम्हाला थोडं लक्ष द्यायचं आहे, याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाते. आणि जिल्ह्याची माहिती, आता जिल्ह्याच्या माहितीवरती बहुतेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत होते की प्रश्न विचारले होते की नाही, तर जिल्ह्याच्या माहितीवरती एकही प्रश्न आला नव्हता, एकही विद्यार्थी बोलला नाही की जिल्ह्याच्या माहितीवरती एक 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 तरी प्रश्न आला होता, तर एकही नाही. ठीक आहे, चुकून एखादा प्रश्न आला असेल तर आला असेल, काही विद्यार्थ्यांच्या लक्षात नसेल आलं, परंतु आपण इकडं पकडून चालूया की एक प्रश्न आला होता तर असं म्हणायला हरकत नाही, परंतु बहुतेक विद्यार्थी बोलले की जिल्ह्याच्या माहितीवरती प्रश्नच आला नव्हता. ठीक आहे, म्हणजे या टाईपचं संपूर्ण आजच्या पेपरचं स्वरूप होतं मित्रांनो. तर तुम्ही ठरवा आता तुम्हाला कोणत्या विषयावरती किती भर द्यायचा आहे, मराठीवरती कोणत्या टॉपिकवरती करायचंय, इंग्लिशवरती, गणित बुद्धिमत्तावरती कोणत्या टॉपिकवरती करायचं. आता हे जे सांगितलंय ते आजचं स्वरूप होतं मित्रांनो. प्रत्येक शिफ्टला वेगवेगळे जे टॉपिक आहेत ते सिलेक्ट केले होते, परंतु काही कॉमन टॉपिक देखील आहेत आणि एक टॉपिक जर घेतला की त्याच्यावरती सात ते आठ प्रश्न विचारले जात आहेत मित्रांनो. आता यामध्ये कोणतेही टॉपिक ते असू शकता, आज जे विचारले गेले होते ते मी तुम्हाला सांगितले, त्याच प्रकारे पुढे देखील फॉलो होऊ शकते मित्रांनो. याची काही गॅरंटी मी देऊ शकत नाही, परंतु तुम्हाला संपूर्ण स्वरूप इथं सांगून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता झालं, चालू घडामोडी काही विचारलं जाणार नाही, त्यानंतर संगणक काही विचारलं जाणार नाही. त्यानंतर जी के जी एस जर म्हटलं तर तुम्हाला भूगोल व्यवस्थित करायचंय, जुन्यापासून नवीनपर्यंत महत्वाचा जो पण भूगोल आहे त्याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. यामध्ये राष्ट्रीय उद्यान जुनं नवीन याच्यावरती प्रश्न विचारले जातात. त्याचसोबत आपल्याला याच्यामध्ये जर म्हटलं तर समुद्र किनारा किती लांबीचा आहे हा देखील प्रश्न विचारला गेला होता. ठीक आहे, तर इथं बघा, इथं हा या विद्यार्थ्यांनी देखील प्रश्न पाठवलेले आहेत, या टाईपचे प्रश्न तुम्हाला विचारले गेले होते. ठीक आहे, तर चला आता विद्यार्थ्यांनी जे प्रश्न पाठवलेले ते जीके वरती ते बघूया. आपल्याला समुद्र किनारा किती लांबीचा आहे, सॉरी असा प्रश्न होता की महाराष्ट्राला, ठीक आहे, महाराष्ट्रामधील सर्वात जास्त सर्वात जास्त समुद्र समुद्र किनारा कोणत्या जिल्ह्याला लागलाय, तो जिल्हा आपल्याला सांगत होता, तर रत्नागिरी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. त्यानंतर आधुनिक भारताचे शिल्प शिल्पकार याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला गेला होता, ठीक आहे. तर आपल्याला याच्यावरती ते आपल्याला चव्हाण या प्रश्नाचं योग्य उत्तर सांगतील, ठीक आहे. आधुनिक भारताचे शिल्पकार याच्यावर हा प्रश्न विचारला गेला होता. तर हे सर्व प्रश्न पहिल्या शिफ्टला विचारले गेले होते जी के जी एस मध्ये, ठीक आहे. महायुती जर म्हटलं तर आपल्याला इथं जर म्हटलं तर सातवाहनावरती प्रश्न विचारला होता मित्रांनो. त्यानंतर जर म्हटलं तर नाशिक शहर कोणत्या नदी काठी आहे, नाशिक शहर कोणत्या नदी काठी आहे हा एक प्रश्न होता, ठीक आहे. त्यानंतर गोदावरी आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर होतं. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला अं मराठा यामधील जर म्हटलं तर पहिला जो पेशवा आहे त्याच्यावरती काहीतरी I think प्रश्न होता, बाजीराव पेशवा काहीतरी असा या टाईपचा प्रश्न होता मित्रांनो. त्यानंतर आरबीआयचं जर म्हटलं तर आरबीआयचे काही प्रश्न आठवले. आरबीआय बँकिंग हे बँकिंगचे प्रश्न सांगत आहे मित्रांनो. त्यामध्ये आरबीआयची स्थापना कधी झाली याच्यावरती देखील प्रश्न आला होता. त्यानंतर आरबीआयचं जर म्हटलं तर जो नियम आहे अधिनियम वगैरे याच्यावरती तीन एक प्रश्न आले होते, तीन ते चार प्रश्न अधिनियमावरती आले होते, त्या संदर्भात प्रश्न आले होते. पुढे बघा जी के जी एस जाणून घेऊ घेत आहोत. सतराशे दोन देवगड, ठीक आहे, येथील गोंड राज्याचे इथं काहीतरी कोणाचे शहर कोणते शहर स्थापन केले काहीतरी या टाईपचा प्रश्न होता. त्यानंतर क्षेत्रफळा सर्वात मोठे शहर हा हा एक प्रश्न आला होता. इथं शहर विचारलं होतं मित्रांनो, ही गोष्ट आहे शहर, ठीक आहे. आता क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे शहर विचारलं होतं, हे तुम्हाला इथं जाणून घ्यायचं आहे. जिल्हा नव्हता विचारला इथं मित्रांनो, ठीक आहे, जिल्हा इथं विचारला नव्हता मित्रांनो. त्यामुळे इथं जिल्हा विचारला असतं तर आता अहमदनगर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं. आता शहर होतं की जिल्हा काही मला पण योग्य सांगता येणार नाही. काही विद्यार्थी बोलले की शहर होतं आणि काही विद्यार्थी बोलला की इथं आपल्याला जिल्हा विचारलं होता. तर जिल्हा असेल तर जर म्हटलं तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे मित्रांनो. आता नक्की काय प्रश्न होता हे आपल्याला समजलेलं नाहीये. पुढे जर म्हटलं तर बघा वि स खांडेकर सॉरी वि स खांडेकर, ठीक आहे, तर यांना एकोणावीसशे यांच्या एकोणावीसशे चौऱ्याहत्तर एकोणावीसशे चौऱ्याहत्तर ला कोणत्या पुस्तकाला किंवा कोणत्या कादंबरीला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता, तर या ययाती कादंबरीला, तर याच्यावरती हा प्रश्न आला होता मित्रांनो, ठीक आहे. तर हे जीकेचे काय महत्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो, याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारलेले बघण्यासाठी भेटले होते, ठीक आहे. तुम्हाला संपूर्ण स्वरूप समजून आलं, काही जीकेचे प्रश्न पाठवलेले आहेत. त्यानंतर पुढे बघा, आता पुढे जर म्हटलं तर हे बघा, आता जे बुद्धिमत्ताचे या विद्यार्थ्याने ऍज it is directly प्रश्न इथं लिहून आणले आणलेले आहेत आणि या हेच जे प्रश्न आहेत विद्यार्थ्याला मी पुन्हा सेंड केले होते बाकीच्या विद्यार्थ्यांनी, त्यांनी देखील सांगितलं की ॲक्युरेट हेच प्रश्न आहेत मित्रांनो, याच्यामध्ये काहीच बदल नाही, हे देखील विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा पहिल्या शिफ्टला जे बुद्धिमत्ताचे दहा प्रश्न होते त्यातील नऊ प्रश्न या विद्यार्थ्यांनी डायरेक्टली नोट सॉरी दहाच्या दहा प्रश्न इथं नोट करून आणलेले आहेत, जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. हे बघा बघा हे डायरेक्टली हेच प्रश्न विचारले गेले होते. तर बघा तुम्हाला कोणकोणत्या प्रश्नाचं किती उत्तर आहे हे तुम्ही इथं बघू शकता. ठीक आहे, तर हे प्रश्न होते स्क्रीनवरती बघू शकता, तर याच्यामध्ये काही वेगळं सांगण्याची गरज नाही. तर या स्वरूपाचं संपूर्ण तुम्हाला आजचं पेपरचं स्वरूप होतं मित्रांनो, जे की तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मी सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा जर म्हटलं तर आता पुन्हा एकदा थोडक्यात त्याच्यामध्ये बदल करून देतो. मराठीवरती दहा प्रश्न, इंग्रजीवरती दहा प्रश्न, त्यानंतर गणितावरती दहा प्रश्न, बुद्धिमत्तावरती दहा प्रश्न. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर संगणक, संगणकावरती काही प्रश्न विचारले जात नाहीये. बँकिंग वरती जर म्हटलं तर पंधरा प्रश्न, त्यानंतर सहकारवरती पाच प्रश्न, त्यानंतर जर म्हटलं तर पुढे झालं आपलं बँकिंग सहकार झालं, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था याच्यावरती पाच प्रश्न, सामान्य ज्ञान याच्यावरती जर म्हटलं तर सामान्य ज्ञानवरती तुम्हाला दहा ते पंधरा प्रश्न, या टाईपचे तुम्हाला प्रश्न परीक्षेचं स्वरूप बघण्यासाठी भेटलेलं आहे मित्रांनो. आणि बाकीचे जर म्हटलं तर तुम्हाला थोडेफार इकडे तिकडे चार पाच प्रश्न इथे होऊ शकतात मित्रांनो. बाकी जर म्हटलं तर संपूर्ण पेपरचं स्वरूप हेच होतं मित्रांनो. याच टाईपचे तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते आणि याच टॉपिकनुसार किंवा प्रत्येक विषयानुसार एवढेच प्रश्न तुम्हाला बघण्यासाठी भेटले होते. टॉपिक देखील सांगितलेले आहेत, काही विद्यार्थ्यांनी प्रश्न पाठवले ते देखील मी तुम्हाला इथं सांगून घेतलेले आहेत. ठीक आहे, बाकी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करून घ्या. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिला एक क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करत असतो त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.